नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज ना मी भरपूर सारे अळूची पानं आणली होती आणि अळूवड्या करायच्या होत्या. मग म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करते. तर आज अळूवड्या केल्या आणि अजून एक ना टाकाऊपासून टिकाऊ असं एक हे तयार करणार आहे मी. तर ती ते, ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते नक्की काय टाकाऊपासून टिकाऊ बनवणार आहे ते तुम्हाला कळेलच. तर मी नंतर दाखवते तुम्हाला थोड्या वेळाने. एवढी सारी अळूची पानं अहोनी आणली होती. अळूवड्या फार आवडतात. मग म्हटलं चला आज अळूवड्या बनवूयात. आधी ना पानं बघितली व्यवस्थित आहे की नाही, कारण पानं काही काही वेळेला खराब असतात. तर ही पानं व्यव छान होती पानं ही सर्व. मग त्यांना स्वच्छ नळाखाली धुवून घेतली आणि त्यांच्या ज्या आपण शिरा म्हणतो देठ असे काढून घेतले. आणि बघा ही सर्व ना काळ्या देठाची आहेत अळूची पानं, त्यामुळे त्यांना खाज अशी कमी येते. आणि मग मी प्रत्येक पानाची अशी शीर काढून घेतली, कारण मग बेसन व्यवस्थित त्यांना लागतं, रोल करताना व्यवस्थित रोल पण होतो त्याचा. मग प्रत्येक पानाची अशी काढून घेतलं. हे घरी केलेलं बेसन आहे, त्यामुळे ह्या बेसनाची टेस्ट आहे ना एकदमच छान असते. आणि बाहेरच्या बेसन आणि घरी केलेल्या बेसनाचा ह्याच्यामध्ये चवीमध्ये भरपूर फरक असतो. तर असं मी तीन चमचे मोठे बेसन घेतले, लाल तिखट, हळद, तीळ आणि थोडी बडीशेप घेतले. बडीशेप एकदा ना टाकून मला दाताखाली येते ना तेव्हा एकदम छान वाटते. आणि चिंच भिजत टाकली होती, तर त्याचं पाणी घेतलं थोडंसं भिजवायला आणि एक चमच भरून गूळ घेतला आणि मीठ, कारण त्या वड्या आहेत ना त्या आंबट गोड असं छान वाटतात खायला. आणि हे मिश्रण आहे ना ते जास्त पातळ न करता थोडंसं घट्टच केलं आहे, म्हणजे ते छान असं पानांना लागतं आणि खाताना पण एकदम वडी अशी छान लागते. ह्याच्यामध्ये अजून तांदळाचं पीठ टाकलं तर अजूनच क्रिस्पी होतात. मला नंतर आठवलं तांदळाचं पीठ आपलं राहून गेले म्हणून. म्हणून आता एवढी पानं होती ना त्यामुळे एवढ्या सर्व वड्या मला करायच्या होत्या, म्हणून मी पटापटच करत. आणि ही सर्वात एकदम सोपी मेथड वाटते मला. जास्त काही आलं किंवा मिरची असं ठेचून वगैरे काढा असं काही हे नाही करता, एकदम कमी साहित्य वापरून एकदम छान असं टेस्ट छान होते. बडीशेप आणि तिळाचा जो हे येतं ना एकदम मस्त वाटतं खाताना. मिश्रण जेवढं घट्ट असेल ना तेवढं पानांना असं व्यवस्थित लागतं आणि त्या रोलमधून बाहेर पण येत नाही किंवा रोल करताना असं पूर्ण पाणी पाणी होत नाही. त्यामुळे हे मिश्रण थोडंसं असं घट्टच असं पाहिजे. आणि बघा हे सर्व पानांना माझ्या आता लावून झालं आहे बेसन आणि इतकं सर्वकडे छान लागलं आहे. मी जवळपास चार ते पाच पानांचा असा मोठा असा रोल बनवते, कारण वडी पण अशी मोठी छान अशी होण्यासाठी. तर व्यवस्थित असं ला लागलं आहे. आणि आता रोल बघा करताना ना पहिलं असं फोल्ड करून घेते दोन्ही साईड, दोन्ही समोरच्या साईड पहिला फोल्ड करते.
पहिल्याच्या समोरच्या समोरच्या दोन साईड असतात त्या पहिल्यांदा फोल्ड करून घेतल्या आणि नंतर मग त्यांना पण थोडंसं असं बेसन लावलं, कारण ऑलरेडी बेसन होतं त्यामुळे मला जास्त काही बेसन लावायची गरज पडली नाही. आणि ह्या साईडच्या दोन साईड आहेत त्यांना पण असे फोल्ड करून घेतलं आणि त्यांना पण थोडंफार बेसन लावून घेतलं. आणि हा असा चौकोन असा तयार होईल आणि चौकोन किंवा आयत आयताकृती झाला आहे माझा रोल, असा तयार होतो हा रोल करताना. तर जिथे ओपन होतं ना तिथे मी पुन्हा थोडं थोडं असं बेसन लावून घेते. आणि बघा आता व्यवस्थित बेसन लावून झालं आहे आणि त्याला आता फोल्ड करते रोलला. तर असा आयताकृती झाला पाहिजे आपला रोल, म्हणजे तो कटिंगला व्यवस्थित छान अशा वड्या पडतात त्याच्या. आणि हा बघा हा रोल असा तयार झाला आहे. आणि आता अजून एक शॉर्टकट म्हणजे माझे की मी जेव्हा डाळ भाताचा कुकर लावते ना त्याच्याचवरती तव्या ताटामध्ये ते ठेवून देते, म्हणजे एकाच वेळेला सर्व असं होऊन जातं. मला डबल डबल आणखीन त्याच्यात दुसरा स्टीमर भांडी वगैरे काढावी लागत नाही. मी फक्त एक घरी खाण्यासाठी किंवा बनवते म्हणून तुम्हाला तसं दाखवते. हे एकदम शॉर्टकट मेथड. आता दुपारी घरी जेवायला येणार होते त्यामुळे मग म्हटलं चल डाळ भाताचा कुकर बरोबर ते पण होऊन जाईल, म्हणजे मला सेपरेट करावं लागणार नाही. आणि डाळ भात झाली आणि माझं हे पण झालं, रोल पण झालं. रोल बघा किती व्यवस्थित असं झालं, कुठूनही बेसन वगैरे बाहेर आलेलं नाही आहे आणि त्याच्या वड्या पण व्यवस्थित पडत आहेत. मी सुरीला काही तेल वगैरे काही लावून न घेतासुद्धा एवढ्या छान वड्या पडत आहेत ना, मस्त. आणि एकदम बघायला पण छान वाटत आहेत आणि त्या झाल्यात पण आहेत मस्त. आणि मी नेहमी वडी असते ना ती जास्त डीप फ्राय करत नाही. कुठलीही गोष्ट ना मी जास्त टाळते डीप फ्राय खायचं. आम्ही तव्यावरती शालो फ्राय करून खातो थोड्याफार तेलामध्ये, तर त्यांची पण टेस्ट छान लागते. तेलाचा वापरसुद्धा मी अळूवडी करताना फार कमी करते, डीप फ्राय करत नाही. आणि त्या व्यवस्थित परतल्या पण अशा सुटला रोल. काही काही वेळेला काय होतो, जर आपण बेसन कमी लावलं तर रोलसुद्धा सुटतो. वड्या मोकळ्या अशा मोकळ्या मोकळ्या एक एक पान असं मोकळं होत जातं. तसं बघा माझं काहीच असं झालेलं नाही आहे, एवढं छान असं बेसन लागलं गेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवलं ना की ते मिश्रण बी पातळ नको पाहिजे आणि त्या शिरा असतात पानांच्या त्या व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या. आणि आजची ही अशी पटकन होणारी माझी रे रेसिपी आहे. म्हणजे मस्तपैकी अशा गोल आणि छान अशा वड्या तयार झाल्या आणि पटकन अशा न कमी साहित्य वाप म्हणजे वापरून असं जास्त काही हे न करता अशा साध्या पद्धतीने वड्या तयार केल्या. सांगितलं होतं टाकाऊपासून टिकाऊ, तर ना भरपूर बॅग्स अशा साठवून ठेवलेल्या, म्हणजे साठवून ठेवतोच काही नाही काहीतरी आणलं की लगेच आम्ही त्या सोफ्याखाली ठेवून देतो, काहीतरी कामाला येतील असं म्हणून. तर माझ्याकडे अशा भरपूर बॅग जमा झाल्या होत्या आणि मग म्हटलं चला आपण ह्या बॅगपासून काहीतरी ब बनवता येईल. तर मी तुम्हाला बॅग दाखवते कुठल्या प्रकारच्या आहेत त्या, कॉटनच्या.
छोट्या मोठ्या अशा बऱ्याच अशा बॅग आहेत. आणि आता काय हल्ली आपण शॉपमध्ये गेलो की बऱ्याच वेळेला आपल्याला अशाच बॅग दिल्या जातात आणि ह्या बॅग आपण पटकन टाकून देऊशा वाटत नाही, कधीतरी कामाला येतील म्हणून तशाच आपण ठेवून देतो. तर ह्याच बॅगपासून मी आज काहीतरी बनवते. एवढ्या साऱ्या बॅग आहेत माझ्याकडे आणि आता ह्या बॅगचं मी काय बनवणार आहे ते बघा. चला आपण स्टार्ट करूया. तर ही बॅग आहे तिला बघा मी पहिल्यांदा अशी कट करून घेतली आणि कट केल्याच्यानंतर हे दोन्ही साईडला जे कॉर्नर दिसत आहेत ना तिथे पण मी जवळपास तीन इंचाचे असे कट करून घेतले आणि कट करून झाल्याच्यानंतर अशी फोल्ड करून घ्यायची. दोन्ही साईडला सेम फोल्ड आलं पाहिजे इतपत मी दोन्ही साईडला बघा दोन्ही साईडला सेम फोल्ड करून घेतली आणि एकदा पुन्हा व्यवस्थित असं हे करून घ्यायची, म्हणजे ते आपल्याला शिलाई मारायला बरी पडते अशा फोल्ड केल्याच्यानंतर. जर मशीन असेल तर एकदमच हे काम इझी आहे. माझ्याकडे शिलाई मशीन नाही आहे त्यामुळे मी हातानेच असं करत असते. तर म्हटलं ही काही पटकन होणार आहे, जास्त काही एवढं लागणार नाही, त्याला वेळ जाणार नाही, म्हणून मग हातानेच पटापट पटापट असं शिलाई मारून घेतली. आणि दोन्ही साईडला तेवढी सेम शिलाई, एका साई साईडला शिलाई माझी मारून झाली आणि ही लेस घेतले. तर जेवढी बॅग आहे ना त्याच्यात डब्बल लेस घेतली आणि त्याच्यापेक्षा थोडी जास्त अजून ठेवले, म्हणजे आपण मेजरमेंट करून लेस घ्यायची. तर मी म मेजरमेंट करून तेवढी लेस घेतले आणि आता ती बॅग होती ती मी उलटी अशी करून ठेवली, म्हणजे प्रिंट आहे ती आतमध्ये टाकली आणि बा व्हाईट भाग आहे तो बाहेर ठेवून दिला. आणि आता त्याच्यामध्ये ना लेस जी घेतलेली ती अशी पास करून घ्यायची दोन्ही साईडला, म्हणजे पूर्ण गोलाकार अशी ती लेस फिरली पाहिजे दोन्हीकडून. हे बघा दोन्हीकडून आता एका साईडने बाहेर आली, पुन्हा मी तसंच दुसऱ्या साईडला तीच लेस चेंज नाही करत आहे, तीच लेस दुसऱ्या साईडला पण अशी फिरवून घेते. आणि आता तुमच्या थोडंफार असं लक्षात आलं असेल मी काय बनवते ते. आणि ही झाली बघा एका साईडला ही पास झाली, लेस आली बाहेर. आणि हे लेस टाकण्यासाठी मी आपला क्लिप असतो केसांचा ब्लॅक कलरचा, तो त्याचा वापर केलेला आहे. आणि दुसऱ्या साईडला बघा आता दुसऱ्या साईडने घालते लेस. आणि तशीच पहिल्या वेळेला जशी घातली होती ना तशी सेम टू सेम तशीच लेस घालायची, पण दोन्ही साईडला घालायची आणि सेम मेजरमेंट करून घ्यायचं. आणि हे पटकन होतं, बिलकुल असा वेळ जात नाही. ज्यांच्याकडे मशीन आहे ना त्यांना तर एकदमच छान म्हणजे पटकन होणार असं. आणि आता दोन्ही साईडला जी ले उरले त्याला मी असे नॉट मारून घेते, म्हणजे ते पुन्हा आतमध्ये जात नाही आणि आपल्याला खेचायला पण बरे पडतात. तर हे बघा हे तयार झालं. आणि ही आहे शू बॅग, कारण ह्या शू बॅग एवढ्या लागतात ना, म्हणजे शू बॅग म्हणा ह्यांचा आपण मल्टीपर्पज यूज पण करू शकतो, शूसाठी ठेवण्यासाठी किंवा आपलं एखादं साहित्य असेल ते ठेवण्यासाठी पण वापर करू शकतो.
थोडाफार वेळ लागला मला हाताने शिवल्यामुळे, पण ज-, ज्यांच्याकडे मशीन आहे ना तर त्यांच्याकडे पटकन असं, अ, शिवून होतात, कारण फक्त मी एकच शिलाई मारले आणि त्यातूनही लेस फक्त पास ऑन केले बस, बाकी काही त्याला जास्त कष्ट नाही आहेत. अ, सोपी मेथड तुम्हाला जर आता पुन्हा एकदा एक्सप्लेन करते. काय केलं मी, बॅग घेतली, बॅगेच्या दोन जे आपले हे असतात कट केलं पहिल्यांदा, ही स्ट्रिप्स काढून टाकली, जे हँडल बॅग आपण पकडतो ना ती कट केली आणि, अ, तिथून पुन्हा, अ, इथून एक कट दिला आणि फोल्ड केलं. तर हे बघा, हे फोल्ड केलं, कट करून, अ, फोल्ड केलं. फोल्ड केल्याच्या नंतर त्याच्यातून फक्त ही, अ, थ्रेड घातलं, एक नाडा, ही लेस मिळते, तर मी लेस आणली होती, किंवा आपण, अ, जे पॅन्ट यूज करतो ना त्याची पण लेस रियूज म्हणून वापरू शकतो. तर मी आज पहिल्यांदा ही बॅग ट्राय केली. ही बघा, ही पण छान झाली अशी साधी बॅग आधी ट्राय केलेली. तर हिच्यामध्ये ही ज्यामध्ये जी लेस वापरले ना ते मी आपले पॅन्टची वापरले आणि, अ, दुसरे एक मार्केटमध्ये मिळते, तर, अ, ती अशी प्रॉपर अशी लेस असते तशी लेस आहे ही बघा. आणि एवढी अशी छान, अ, बॅग झाले ना. तर हे बघा, मोठे चांगले असे पेअर. ही बघा बॅग, ही पहिल्यांदा बॅग, अ, स्टिच केली ती आहे, ही स्टिच करून दाखवली मी ती आहे. आणि इतकी सोपी, अशाच आपल्याकडे पिशव्या बऱ्याच पडून असतात. आणि ही ओपन केली आणि हे एवढे मोठे शूज पण माझे व्यवस्थित असे बसले. आणि आप तुम्ही म्हणाल एवढं काय, अ, जवळपास, अ, मी नेट आता फ्लिपकार्टवरती किंवा ॲमेझॉनवरती ना, अ, टू हंड्रेडच्या सहा बॅग्ज आहेत. तर घरच्याकडे टू हंड्रेड रुपयापेक्षा आपण जर मशीन घरी असेल ना तर मी म्हणते अगदी हार्डली पंधरा मिनटात, पंधरा ते वीस मिनटामध्ये तुम्ही सहा बॅग, त्या पण, अ, वीस, वीस ते तीस रुपयामध्ये तुम्ही शिवू शकता. कारण हे एक जे लेसचं बंडल आहे ना हे, अ, प-, फॉर्टी फाय रुपीजचं बंडल आहे. आणि, अ, हे बघा थोडंसंच, अ, वापरलं जातं त्यातून, म्हणजे एवढ्या कमी किमतीमध्ये त्या बॅग्स आपल्या घरी, अ, हो शिवू शकतो आपण. आणि मेन म्हणजे ते अशाच ड-, डस्टबिनमध्ये फेकून कचरा वाढवण्यापेक्षा, निसर्गामध्ये अजूनच आपण कचऱ्याची भर करण्यापेक्षा जर आपण असा वापर केला तर कचरा बऱ्यापैकी आपण कमी करू शकतो. तर म्हटलं चला आपण बघूया घरी ट्राय करून. आणि ह्या बॅग्स मला ना आता अशा भरपूर लागणार आहेत. अ, ही दोन झाल्या, ती एक, ती ही एक बॅग आहे आणि मला अशा भरपूर साऱ्या बॅग्स लागणार आहेत. आणि ह्या बॅग, अ, मला म्हणजे शूज कॅरी करण्यासाठी आणि ह्या का पुढच्या काही, ए, ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच ही मला एवढ्या शू बॅग कशाला लागल्या आणि एवढी मी तयारी कशासाठी, अ, करते ती. तर, तर पुढचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल माझी एवढी तयारी कशी चालली. मी आता तुम्हाला थोडं थोडं करून दाखवते मी काय काय करते ते. तर ह्या छानपैकी बॅग आहेत, तुम्ही नक्की एकदा हे करून बघा. म्हणजे मी केल्यात, मी नक्की करून बघा, म्हणजे मी फक्त केल्यात घरी अशा सांगते तुम्हाला. तर मस्त झाल्यात अशा बॅग.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
रियूज.
Bye bye.